नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर मी इथे पोल्ट्रीत आलेले आहे आणि पोल्ट्रीमध्ये मी इथे गिऱ्हाईक घेऊन आलेले आहे.
चल दीदी.
तर गिऱ्हाईक आहे कोंबड्यांसाठी आणि यांना पाहिजे आहेत आपल्या कोंबड्या. तर गिऱ्हाईक जे आहे हे पुणतांबा गावचं आहे आणि पुणतांबा गाव जे आहे तर हे मागे तुम्ही दहा बारा वर्षापूर्वी जे आहे खूप जास्त फेमस झालेलं हे गाव आहे.
घ्यायचे का? साईज सांगा ना. घ्यायची काय
आणि इथे जे आहे इथे जे आहे आपल्या पोल्ट्रीमध्ये पुणतांब्याचे एक जोडपं आहे, ते आलेलं आहे कोंबड्या घेण्यासाठी.
विचार. किती घ्यायचे?
तर यांचं झालं असं की हे सकाळी इथून जाताना मी यांना बघितलं आणि माझ्या गेटपासनं हे पलीकडे गेले.
इथून आपले बांधून ठेवले लोक ना, पकडून बांधून तसं दहा बांधून बारा दहा बस होती ना.
मला वाटलं की कोणीतरी पाहुणे आहे की काही, अगदी थांबत थांबत गेले ते आणि एक चार पाच मिनटानंतर ते रिटर्न आले.
एकदा घेतलं थोड्याशा.
तर रिटर्न आल्यानंतर मला वाटलं की कोण पाहुणे असावेत आणि हे तर ओळखीचे वाटत नाही आहे, म्हणून मी गेटकडे गेले. तर त्यांनी मला सांग बोलवल्यानंतर सांगितलं की ताई आम्हाला कोंबड्या पाहिजे आहेत, तर तुमच्या गावरान कोंबड्या आहेत.
मग ते पकडते तुम्ही आम्हाला ना का तिकडून का असं.
तर मी म्हटलं हो. तर त्यांनी मला आर आरबद्दल विचारलं की ताई ह्या आर आर कोंबड्या आहेत का? म्हटलं नाही, ह्या कावेरी गावरान आहे.
ते ना आम्ही आता जास्त
मग त्यांना पटल्या ह्या कोंबड्या, बघितल्या बघितल्या त्यांना ह्या कोंबड्या आवडल्या आणि कोंबड्या खरं तर खूप सुंदर दिसायला पण खूप चांगल्या झालेल्या आहेत.
त्यांना ती सवय नाही. पहिला लॉट विकला. हा, आता आता आहे ना त्यांना असं कळत नाही एवढे.
आणि सव्वा दोन महिन्याच्या मानाने, सव्वा दोन अडीच महिन्याच्या मानाने कोंबड्या ज्या आहे खूप चांगल्या पद्धतीने मोठ्या पण दिसायला लागलेल्या आहेत.
त्या पहिल्या माझ्या चांगला
बारीक बा बऱ्याचशा ज्या कोंबड्या आहेत त्यांची उंची वाढलेली नाही आहे, तर त्या कोंबड्या आम्ही सेल करणार नाही आहे, पण कस्टमर जसं असेल तसं त्यांना आपण आपल्याला देणं गरजेचं आहे.
चला आतमध्ये चला कोंबड्यांमध्ये.
तर हे जे कस्टमर होतो यांना मीडियम साईजच्या कोंबड्या पाहिजे होत्या, खूप मोठ्या कोंबड्या नको होत्या, कारण मोठी एकच कोंबडी घे घेऊन गेले असते तर त्यांना जास्त महाग पडली असती.
हा,
आणि इथे अडीचशे रुपये किलोचा भाव मी अगोदरच सांगितलेला होता.
थांबा बरं का, दार लोटून घ्या इकडं. ती दार लोटून
तर येताना न चुकता, म्हणजे ज्याला आवड असते ना तर ते नक्कीच येतं आणि यांना खरंच मनापासून आवड होती. तर कोबा बघू शकता तुम्ही, माझा कोबा खूप छान झालेला आहे पोल्ट्रीचा. तर बाहेर जे आहे इथे कोंबड्यांना खाद्य टाकण्यासाठी कोबा रेडी आहे आणि मस्त पाऊस पण झालेला आहे. तर मग मी त्या ताईंना म्हटलं की तुम्हीच कोंबडी पकडा आणि तुम्हाला ज्या हव्या आहेत त्या कोंबड्या तुम्ही इथे पकडून घेऊ शकता, कारण बाहेर ओपन पोल्ट्रीमधून मी आतमध्ये पोल्ट्रीतून एंट्री देत नाही आहे, पण ओपन बाहेरचे जे आहेत कोंबड्या हाती लागायला खूप त्रास देतात.
आता धरा, हातात धरा.
आणि मला वाटतं की खूप दीड दोन महिन्यानंतर कोंबड्यांना खूप मोठं म्हणजे मला गिऱ्हाईकच नव्हतं आणि आम्ही कोंबड्या सेल करत नव्हतो. अचानक हे गिऱ्हाईक आलेलं आहे आणि मी नाही म्हटले नाही, माझ्या तोंडातून पटकन गेलं की हो मला कोंबड्या विकायच्या आहे.
ती म्हणते बसा, दोन चार हाती लागते.
आणि मला आमचं असं ठरलेलं पण नव्हतं की आम्हाला ज्या कोंबड्या आहेत त्या विकायच्या आहेत म्हणून.
हा,
मग आता गिऱ्हाईक बघितल्यानंतर मला माझे पहिले दिवस आठवले की मी रोज कोंबड्या विकायचे, रोज अंडी विकायचे, जे की माझं पूर्ण जे आहे जो नियोजन होतं रोजचं डेली रुटीनमध्ये माझं होतं की रोज एक कोंबडी तरी पकडायचीच आणि विकायची. तर ते एकदम बंद झालं आणि मला अचानक आठवण झाली की दहा कोंबड्यांना गिऱ्हाईक आहे, मग कशाला नाही म्हणायचं, मग येते आपल्याकडे होऊन लक्ष्मी, तर नाही म्हणायचं कशाला.
ते माझ्या हातात द्या फक्त. नाही टाकून द्या माझ्या हातात.
म्हणून मी म्हटलं की नाही, आता कोंबड्या ज्या आहेत तर खूप दिवसांपूर्वी तुम्ही माझे जुने व्हिडिओ जर बघ बघाल ना तर खूप मला वाटतं महिना झाला असेल, महिन्या महिन्याभरापूर्वी जे आहे तर ह्या कोंबड्या मी सेल केल्या होत्या.
तुमचं बघ आता मी ना ओळखेलच आहे, पण मग थोडस कधी
त्यानंतर आता अंड्यांचं पण बंद झालं होतं आणि कोंबड्यांचं गिऱ्हाईक पण बंद झालेलं होतं. तर या जोडीने ज्यांना त्यांना ज्या आवडतात त्या कोंबड्या मी पकडायला सांगितल्या, कारण मला जे व्हिडिओ काढायचा होता आणि एका हातात माझ्या मोबाईल असल्यामुळे मला व्हिडिओ काढायला जमत नव्हतं. आदिती घरात गेल्यामुळे माझा जो व्हिडिओ काढण्याचा प्रॉब्लेम झालेला होता. तर आधीला अचानक जे आहे एक छोटंसं काम सांगण्यात आलं आणि ती घरात गेली. तर इथे कोंबड्या त्यांनी पकडून दिलेल्या आहेत आणि मी इथे छान अशा कोंबड्या हातात पकडलेल्या आहेत. तर ते मला विचारलं, म्हणजे पहिल्यांदा असं झालं आहे पूर्ण माझ्या दीड एक वर्षाच्या करिअरमध्ये पोल्ट्री फार्मिंगच्या, की पहिल्यांदा मी कॅमेरा घेऊन व्हिडिओ काढला आणि समोरून जे गिऱ्हाईक होतं, म्हणजे जे भाऊ होते, तर ते बोलले की तुम्ही व्हिडिओ का काढता म्हणून. कारण आत्तापर्यंत इतके व्हिडिओ मी काढलेले आहेत. माझं फार्मिंगचं जे चॅनल आहे हे किंवा माझं फॅमिलीचे चॅनल आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. तर आणि ते मला माहीत करायचं पण नव्हतं जोपर्यंत माझं ठरलेलं होतं की मॉनिटाईज झाल्याशिवाय चॅनल कोणाला माहीत करणार नाही आहे. तर अशा पद्धतीने काय झालं की हे भाऊंनी कसं काय कॅप्चर केलं की ताई तुम्ही व्हिडिओ का काढताय, तुमचं चॅनल आहे का? म्हणजे मला पहिल्यांदा अशी समोरून जे म्हणजे म्हणण्यात आलं ना, तर मला होच म्हणावं लागलं. कारण मला खरंच या गोष्टीचा खूप आनंद झालेला आहे की माझं स्वतःचं चॅनल आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये मी फर्स्ट यूट्यूबर आहे आणि जिचं चॅनल पण आहे आणि तिचं चॅनल आता चांगल्या पद्धतीने जे आहे माझं चॅनल रन घेत आहे. तर हे म्हटल्यानंतर मी नाही म्हणू शकले नाही आहे, कारण आतापर्यंत मी माझं चॅनल खूप लपवत लपवत चालत आलेले होते आणि आता मला जे आहे माझं चॅनल ओपनली चालवायला खूप जास्त आवडेल. चॅलेंजेस मला जास्त आवडतील. आता आता मला समोरून कोणीतरी म्हटलं पाहिजे की नाही हे असं बोलत आहेत की नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती, आमच्या इथे हे असं चालू आहे, आमच्या तिथे ते तसं चालू आहे. आणि ज्या ज्या लोकांना अशा गोष्टी माझ्या चॅनलच्या कळलेल्या आहेत तर ते समोरून मला असं बोलतात पण की नमस्कार, स्वागत आहे, आमच्या घरी असं चाललं आहे, आम्ही इकडे गेलेलो आहोत, आम्ही तिकडे गेलेलो आहोत. म्हणजे आपण आपली ओळख तयार केली आहे आणि समोरचं आपल्याला ते सांगत आहे. तर याच्यामध्ये आपण आनंद आणि अभिमान बाळगावा की आपण काहीतरी करत आहोत म्हणून. म्हणजे असं चांगल्या वेणीच घ्यायच्या कुठल्या पण गोष्टी, वाईट वेणी कुठल्याच गोष्टी घ्यायच्या नाही आहे. तर कुठलीही समोरून आलेली मला जी कमेंट असेल ती निगेटिव्ह असेल किंवा पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्हमधून पण खूप शिकण्यासारखं असेल आणि पॉझिटिव्हमधून पण खूप शिकण्यासारखं असेल. तर हे जे आहेत आता कोंबड्या मी ते दहा पकडलेल्या आहेत, त्यांना दहा कोंबड्या पाहिजे होत्या आणि त्यांच्या घरी ज्या आहेत अजून कोंबड्या आहेत, पण मग ह्या साईजच्या कोंबड्या नाही आहेत. तर त्यांनी बारीक बारीकच कोंबड्या निवडल्या, खूप मोठ्या निवडल्या नाही आहे, कारण त्यांनी जर खूप मोठ्या निवडल्या असत्या तर त्यांच्या पाच सहा झाल्या असत्या, मग बारीक त्यांच्या दहा येऊन गेल्या. आणि वजन केलं तर साडेआठ किलोच्या आसपास ह्या कोंबड्या भरलेल्या आहेत. तर मग मी यांची मदत घेतली. तर हे म्हटले की नाही तू एकटीच मॅनेज कर. त्यांचं जे आहे आमचं गोट फार्मिंगचं काम चालू होतं, माणसं आलेली होते आणि मला आठवलं की मी पहिलं सगळं एकटीच हँडल करायचे, मग आता मी यांची मदत का घेऊ, तर चालेल म्हटलं आणि मी माझ्या माझ्या पद्धतीने जे आहे तर कोंबड्या सेलिंग करायला इथे निघाले. पण मला माझ्या मुलांचा नेहमी सपोर्ट असतो. तर आर्यन आणि आदिती जे आहे तर हे दोघे पण माझ्याबरोबर होते. तर आर्यन पण माझ्याबरोबर आला आणि आदितीने पण इथे मग नंतर जी आहे मला व्हिडिओ काढण्यासाठी मदत करायला लागली. तर आम्ही इथे ओपन पोल्ट्रीचा जो हॉल आहे तिथे गेलो. पोल्ट्रीचा हॉल तुम्हाला माहीतच आहे, नवीन व्ह्यूवर्सला माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते की पुढे जो मोकळी जागा आम्ही ठेवलेली आहे, जी कोंबड्या ज्या आहे दोन्ही साईडच्या, तर हा जो आहे आम्ही पोल्ट्रीचा हॉल म्हणून इथे बोलतो. हॉल म्हणजे खूप मोठा असतो, पण आमचा खूप छोटा आहे. एक खूप ऑपोजिट आहे की आमचा हॉल छोटा आहे आणि पोल्ट्री मोठी आहे. इथेच आम्ही खाद्य ठेवतो, इथेच आम्ही तूस ठेवतो, इथेच आमचं सगळं असतं. तर हा इथे आम्ही याला हॉल म्हणतो कारण की सगळ्यांना समजावं म्हणून. तर त्या कोंबड्या हातात पकडलेल्या आहेत आणि ते भाऊ जे आहेत तर तिथे कोंबड्या बांधत आहे. आणि यांचा एक्सपिरियन्स असा वाटला की यांच्याकडे भरपूर कोंबड्या असाव्यात, कारण यांनी जी बांधण्याची यांची पद्धत होती, अगदी जी स्टाईल होती ती जसं मी बांधते तशीच मला वाटायची. आणि तरी पटापट पटापट जे आहे चाकू मागणं किंवा कापून घेणं या सगळ्या गोष्टी त्यांना एकदम फास्ट अशा करून घेतल्या. आणि त्यांना लांब पण जायचं होतं, कारण आमच्या घरापासनं जे आहेत पुणतांब्याला जायला साधारण पाऊण तास लागणार होता आणि या कोंबड्याही इथून तिथे घेऊन जाणार होते. तर त्यांना हे जे भाऊ आहेत तर यांना चॅनलचं नाव माहिती क करायचं होतं, पण मी त्यांना सांगितलं नाही आहे. कारण काय होतं की मग स्वतःच मला वाटतं की माझं चॅनल लोकांपर्यंत आता पोहोचावं ठिकठिकाणी आणि मी स्वतः कोणाला नाही सांगावं. तर मी माझ्या फक्त आता फॅमिली रिलेटेडला सांगितलेलं आहे की चॅनल आहे म्हणून, तर बाकीच्यांना मी अजून सांगितलेलं नाही आहे. तर कोंबड्यांचे पाय इथे बांधून घेऊन आता ते जाणार आहेत घेऊन. तर इथे त्यांच्यासाठी जे आहे तर गोणीची मी इथे सोय केली आहे, कारण माझ्याकडे लगेच द्यायला त्यांना बॉक्स वगैरे नाही आहे आणि पाऊस भुरभूर चालू होती, तर कुठली कॅरेट जरी दिलं असतं तरी कोंबड्या ओल्या झाल्या असत्या. आणि शक्यतो न अनोळखी माणसांना मी जास्त कॉस्टली वस्तू देत नाही. कॅरेट म्हटलं तरी तीनशे चारशे रुपयाचं कॅरेट जे आहे तर ते आपलं त्यांच्याकडे जातं. आणि मला खूप अनुभव आलेले आहेत की पिशवी म्हणा, पन्नास रुपयाची पिशवी म्हणा किंवा वीस रुपयाची एखादी पिशवी म्हणा, गेल्यानंतर रिटर्न माझ्या पोल्ट्रीमध्ये पुन्हा आलेली नाही आहे. तर इथे जे आहे तर ते तीन तीन कोंबड्यांचे पाय बांधून घेत आहे आणि बांधल्यानंतर ते त्यांच्या पद्धतीने ते आता घेऊन जाणार आहेत. तर त्यांची मिसेस जे आहे यांना कोंबड्या खूप आवडतात. त्यांनी मला सांगितलं की मला पण कोंबड्या खूप आवडतात आणि मी कोंबड्या खूप दिवसांपासून करते. आता आमच्याकडे सध्या कोंबड्या राहिलेल्या नाही आहेत. तर मला आता आज पहिले गिऱ्हाईक आल्यानंतर किती आनंद झाला असेल तर तुम्ही कल्पना करू शकता. मला खरंच जे आहे ना ते पहिले व्हिडिओ जे मी खूप मिस करायचे, गॅप झाला होता माझ्या अशा व्हिडिओंमध्ये, तर मला पुन्हा जे आहेत माझे व्हिडिओ पुन्हा वापस मिळालेला आहे. तर यांच्यामुळेच. तर यांच्या पुणतांब्यात जवळच माझं माहेर आहे, खूप जवळ आहे अंतरा अंतराने पण अगदी सात आठ किलोमीटरवरतीच माझं तिथून माहेर लागतं. तर अशा पद्धतीने तर यांनी तुम्ही बघितलं तर माझं जे काम होतं ते या भाऊंनीच केलेलं आहे. आणि एक दोन जे आहेत कोंबड्या त्यांनी व्यवस्थित बांधलेल्या नव्हत्या, ते माझ्या लक्षात आलं. पण मग काय होतं की आता त्यांचं खूपच चालू होतं की बांधायचं म्हणून मग मी त्यांच्यावर सोडून दिलं की त्यांच्या कोंबड्या त्यांच्या घरापर्यंत व्यवस्थित त्यांनी घेऊन जावा. आणि इथे जे आहे तर पावसाचं जे वातावरण म्हणजे चांगल्या प्रकारे जो पाऊस झाला होता, तर बरं झालं की मी त्याच्या अगोदरच जे आहे म्हणजे पावसाच्या वातावरणाच्या अगोदर मी इथे गाई गाईसाठी गिन्नी वगैरे घेऊन आले होते आणि त्याच्यानंतर हा पाऊस झाला आणि पावसानंतर जे आहेत मला हे गिऱ्हाईक मिळालेलं आहे. आणि या ताई पण इथे बसलेल्या आहेत, कोंबडी व्यवस्थित बांधलेल्या आहेत की नाही बघायला. आणि त्यांनी सांगितलं की ही जी कोंबडी आहे ही आणखीन व्यवस्थित बांधा, ती आणखीन व्यवस्थित बांधा, कारण जबाबदारी या ताईंवर होती. पाठीमागे या कोंबड्या त्याच घेऊन जाणार होत्या. त्यांना भीती होती की एखादी कोंबडी जर उडाली तर काय करायचं. आणि कोंबडी जर उडाली तर साधारण अडीचशे तीनशे रुपयाची कोंबडी आहे तर ती उडणार आहे, जर ती एक किलोच्या पुढे असेल तर, आणि कमी असेल तरी ती पावणे दोनशेच्या आसपास असणार आहे. आणि हा पूर्ण लॉट जो आहे तो आता अडीच महिन्यांचा झालेला आहे. तर आपण अडीच महिन्यांच्या लॉटचा एक सेपरेट व्हिडिओ घेऊया. आणि ही जी कोंबडी आहे तर अडीचशे रुपये किलोने मी ठरवलं होतं आणि फायनल पण केलं होतं, पण माझे मिस्टर घरी होते आज आणि त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की दोनशे वीसनी कोंबडी लावून टाकली, कारण त्यांचं मन जे आहे ना ते खूप समोरचं म्हटल्यानंतर लगेच खूप हळवं होतं आणि ते देऊन टाकतात. पण मी अजिबात नाही आहे, तर मी दोनशे अडीचशे रुपयांनीच मी ते लावून धरून कोंबड्या दिल्या असत्या. तर ते म्हटले की नाही जाऊ दे, लांब आलेले आहेत आणि घेऊन घेऊन जाऊ दे. तर मग मी काही बोलत नाही जेव्हा ते बोलतात आणि मी माझ्या पद्धतीने मॅनेज करते. अगदी दहा एक रुपये कमी करण्याचा जरी मी प्रयत्न क केला तर मी करू शकते, पण अडीचशेवरून दोनशे वीस म्हणजे तीस रुपयेचा जो आहे तर एका किलोमागे इथे लॉस घेतलेला आहे. आणि तर अशा पद्धतीने आता कोंबड्या बांधून झालेल्या आहेत त्या. तर इथे पोल्ट्री तुम्ही बघू शकता, छोटे जे पिल्लं आहेत जो आम्ही दुसरा लॉट घेतलेला आहे तो इथून दिसत आहे, तर अगदी छोटाच राहिलेला आहे, हाईट त्याची बिलकुल वाढलेली नाही आहे. महिनाभरामध्ये माझे पिल्लं अजिबात वाढलेली नाही आहेत. ते कावेरी गावरानचे पिल्लं जेवढे फास्ट वाढलेले आहेत ना तर तेवढे ते पिल्लं माझे वाढलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे तर आम्ही दोघी गप्पा मारत आहोत आणि जसे की आम्ही खूप दिवसांचे एकमेकींना ओळखतो अशा पद्धतीने आमच्या गप्पा चालू आहे. तर कोंबड्या आता गेलेल्या आहेत आणि साडेआठ किलोच्या आसपास भरलेल्या आहेत. मला वाटतं की अठराशेच्या आसपास जे आहेत पेमेंट आलेलं आहे, सॉरी सतराशे रुपये जे त्यांनी मला पेमेंट केलेलं आहे. तर त्यांच्याकडे आणखी शंभर रुपये मागितले होते तर ते नाही बोलून म्हटले की नाही आता. तर अशा पद्धतीने मी सोडून दिले ते पैसे, म्हटलं की जाऊ दे आता खूप दिवसांपासून गिऱ्हाईक आलेले आहे तर जास्त नको बोलायला, कारण काय होतं की समोरचं नाराज नको व्हायला. आता इथे जे आहेत मी वजन करून घेणार आहे. वजन करायला जे माझ्या काट्यामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे, खूप दिवसांचा काटा चालत नाही आहे, तर मग काटा चालत नसल्यामुळे मी हे यांना लगेच बोलून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे तर अगदी पलीकडेच होते तर ते आले होते आणि त्यांनी एकदम फास्ट वजन करून दिलं. म्हणजे काय होतं की प्रत्येक गोष्ट जी आहे वजन करण्याची वगैरे काटा आमचा मागे पडला होता, तर त्यामुळे मला जो काटा जमायला तेव्हापासूनच अडचण होत आहे.
तर यांना खूप चांगल्या पद्धतीने जे आहे तर काटा जमून जातो. तर मग मी यांनाच बोलवलं आणि हे लगेच आले. तर आल्यानंतर यांनी वजन करून दिलं. वजन केलेलं आहे तर साडेआठ किलोचं वजन भरलेलं आहे पूर्ण आणि सतराशे रुपयाचं पेमेंट माझं झालेलं आहे. तर खूप दिवसांपासून जे आहे त्या गोष्टीची मी वाट बघत होते. मला वाटलं होतं की नाही म्हणावं कोंबडा विकण्यासाठी, पण नको वाटलं की नाही. मला आज खरंच खूप छान वाटलं कोंबडा विकला म्हणून. आणि असं वाटलं की खूप दिवसांपासून जे हातात लक्ष्मी नव्हती माझ्याकडे, अंडे गेल्यानंतर तर खूप दिवसांपासून आलेली आहे. तर पुणतांब्याचे हे गिराईक, माझ्या माहेरकडचे गिराईक आज माझ्यासाठी इथे माझ्या पोल्ट्रीमध्ये आलेले आहेत आणि या दोघांचं पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी इथे मनापासून स्वागत करते. तर लवकरच हे भाऊ दुसरं लॉट न्यायलासुद्धा येणार आहे आणि मला पूर्ण हे आहे की शाश्वती आहे की यांच्या ज्या कोंबड्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीने मोठ्या होतील आणि चांगला हे बिझनेस करतील. अगदी थोडक्यात म्हटलं तरी यांनी यांचे घरचे जे अंडे आहेत तर खाण्याचे जे बाहेरून विकत आणतात ते यांचे जे पैसे आता वाचणार आहे या कोंबड्या नेल्यानंतर. ह्या कोंबड्यांनी अंड्यांसाठी चालवलेल्या आहे. तर मग अशा पद्धतीने जे आहे तर वजन झालेलं आहे, बिल झालेलं आहे आणि यांनी पेमेंट वगैरे सांगितलेलं आहे. यांचं गोट फार्मिंगला इथे माणसं लावल्यामुळे यांचं यांना जास्त वेळ नाही आहे, तर हे लगेच जाणार आहे. तर कोंबड्या ज्या आहेत अशा पद्धतीने मी गोणीमध्ये दिल्या आहेत. हे चुकीचं आहे की गोणीमध्ये कोंबडा देणं, पण पर्याय नाही आहे. पावसाचं वातावरण आहे, भुरभूर चालू आहे आणि यांच्याकडे कॅरेट वगैरे काहीच नाही आहे. मग ऑप्शन म्हणून आपण इथे हे मी या कोंबड्यांना दिलेले आहे. तर पाऊस जरी असला तर कोंबड्यांना पावसात जास्त काही होत नाही आहे, पण मग त्यांनाच असं वाटलं की उडून वगैरे जाते म्हणून त्यांनी गोणीचा पर्याय निवडला आणि मी पण त्यांना पर्याय क तो म्हटलं की तुम्ही गोणीमध्ये घेऊन जा म्हणून. तर अशा पद्धतीने ही गिराईक झालेलं आहे, ते चाललेलं आहे गिराईक त्यांच्या घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.